नमस्कार मंडळी, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेच्या पुढील भागात आपण असं पाहणार आहोत की चिकू रडत असते तेव्हा कावेरी ही दरवाजा उघडण्यासाठी खूप विनवणी करते. यश आणि सुलक्षणा मात्र दरवाजाच उघडत नाही. यश हा स्वतःशीच बोलत असतो की मी दादाच्या बायकोला भेटलो आहे, पण ती ही मुलगी नाही आहे. ती स्वतःला कावेरी असं का सांगत आहे, असा तो स्वतःशीच विचार करू लागतो. त्यानंतर यश सुलक्षणाला म्हणतो की त्या मुलीला आतमध्ये येऊ दे, परंतु सुलक्षणा म्हणते की त्यासाठी माझी एक अट आहे, ती अट तिला पूर्ण करावी लागेल. यश विचारतो की ती कुठली अट आहे. सुलक्षणा सांगते की गणपतीच्या मंदिरामागे एक तळं आहे, त्या तळ्यातून तिने जर कमळाचे फूल घेऊन आली तर ती आतमध्ये येऊ शकते. ते ऐकून यशला खूप मोठा धक्का बसतो. तो म्हणतो की त्या तळ्यामागे जो कोणी गेला आहे तो परत आलेला नाहीये. तेव्हा सुलक्षणा म्हणते की तिचे रक्षण गणपती बाप्पाच करेल. सुलक्षणाने सांगितल्याप्रमाणे कावेरी ही कमळाचे फूल आणायला गणपती मंदिरामागच्या तळ्यामध्ये जाते. कमळाचे फूल आणायला जाते व ती परत येताना तिचा पाय घसरतो व ती त्या तळ्यात पडणार, तेवढ्यात त्या ठिकाणी यश येतो व तिचा हात पकडतो. त्यावेळी कावेरी ही बेशुद्ध पडते. आता यश तिला सावरतो. आता पुढील येणाऱ्या भागात हा यश हा कशा प्रकारे कावेरी वरणार आणि तिला कशा प्रकारे घरी घेऊन येणार हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. तर मंडळी, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचे पुढील प्रोमो पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.